माझं नाव सिद्धेश सुरेश सावंत. आम्ही इलेक्शनच्या ज्या महाराष्ट्राचं जे चालू आहे त्याच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नुकत्याच मागच्या महिन्यात सर्वेनिमित्त ठाण्याला पहिल्यांदा सुरुवात केली. आपले आत्ताच झालेले दोन वर्षापूर्वी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब अचानकपणे ते मुख्यमंत्री झाले आणि योगायोगाने म्हणा की काय म्हणा, आपण योगायोग वगैरे काय मानत नाही, पण पहिलाच मला सर्वेचा योग आला त्यांच्या मतदारसंघात, तर त्यांच्याबद्दल जाणून घेण्याचा सर्वे करायचा आहे. तिथल्या अनेक लोकांशी बातचीत झाली माझी, त्याच्यामध्ये मला असं जाणवलं की एकनाथ शिंदे तळागाळातून ग्राउंडमधून निवडून आलेले व्यक्तिमत्व आहे. अनेक राजकारणी असतात, त्यांना बॉर्न पॉलिटिशियन्स आपण असं म्हणू शकतो. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, राज ठाकरे, अमित ठाकरे. मात्र एकनाथ शिंदे हे तळागाळातून ग्राउंडमधून निवडून आले. अनेक जणांना माहिती नसेल, ते रिक्षा चालवायच्या अगोदर टेम्पो सर्व्हिस द्यायचे. ठाण्यामधीलच बहुचर्चित पत्रकार काळे साहेबांनी महासत्तांतर म्हणून पुस्तक लिहिलं, प्रचंड जबरदस्त असं पुस्तक लिहिलं. खास एकनाथ शिंदेच्या ऑफिसमध्ये घेत जाल तर ते तिथे असेल. पाच कोपरी पाचपाखाडी हा जो मतदारसंघ आहे ठाण्यामधला, तिकडच्या अनेक जनतेमधून मी संवाद साधला तेव्हा एक सतत जाणवलं की एकनाथ शिंदेंनी जे केलं ते योग्य केलं आणि हिंदुत्वासाठी विचारधारेला धरून गेलं. मात्र त्यांच्याकडे गेल्यावर लोकांची ही अपेक्षा होती की की काम होतं, उशिरा का पण होईना काम होतं, भले ते आता मुख्यमंत्री असतील पण आठवड्यातून एक दिवस तरी आपल्या मतदारसंघात येणार, ठाण्यामध्ये फिरणार, लोकांची मतं जाणून घेणार आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकांच्या समस्या समजून घेणार, कुठल्याही का असेना. दुसरीकडे तटस्थपणे आपण पाहायला गेले तर अनेक मतां अनेक लोकांचं हेही मत होतं की उद्धव ठाकरे खूप साधा माणूस आहे, त्यांच्यासोबत झालं ते खूप चुकीचं झालंय, त्यांना राजकारण कळत नाही. पण एक सहानुभूतीची थोडीफार जरी लाट असली तरी पूर्ण मतदारसंघ कोपरी पाचपाखाडीमधला हा एकनाथ शिंदेच्या बाजूने आहे आणि या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे निवडून येतील. कोपरी पाचपाखाडीमध्ये बघायला गेलं तर वन साइडेड पूर्ण त्यांची सत्ता आहे आणि त्या ठिकाणी तेच निवडून येतील. कोपरी पाचपाखाडी झाला त्यालाच लागून असलेला मतदारसंघ त्यांच्याच मित्राचा म्हणजे नाईक साहेबांचा. आता नाईक साहेबांचं बघायला गेलं तर त्यांच्यावर असं म्हणतात की ईडीची रेड पडणार होती आणि ईडीची रेड पडू नये म्हणून त्यांनी सर्वात अगोदर एकनाथ शिंदेंना ज्यांनी सांगितलं असेल की तुम्ही बीजेपीमध्ये जा तर ते असतील नाईक साहेब.
अनेक जणांशी भेटलो, सर्वे करताना अनेक जण भेटले, काही काही तर शाखेंमध्ये फिरलो, तर त्यांच्या लोकांचं पूर्ण मत होतं. जसं कोपरी पाचपाखाडीमधून एकनाथ शिंदे वन साइड येणार, तसेच नाईक साहेब सुद्धा तिथून एक वन साइड येणार. कारण आपण एकंदरीत पाहिलं संपूर्ण ठाणा, मुंब्रा, कळवा, डोंबिवली हा जो पूर्णपणे ठाणे जिल्हा आहे याच्यावर पहिल्यापासून शिवसेनेचं वर्चस्व राहिलं आहे. तिथले टेंभी नाक्यामध्ये गुरु असलेले त्यांचे आता त्यांच्यावर दोन चित्रपट येऊन गेले, आनंद दिघे साहेब, त्यांनी जो पूर्ण पुनर्बांधणी केली आहे ग्राउंड लेवलपासून ती उत्कृष्टपणे एकदम केली आहे. त्यामुळे ठाण्यामधून असं आपल्याला ठामपणे म्हणता येईल की शिवसेनेच्या बाजूने येत आहे. सध्या असं म्हणतात राजकारण हे असं जहाज आहे ते खालून न गळता वरून गळायला सुरुवात होते आणि एकदम सत्तांतर ते म्हणून एक प्रकारे सट्टा बाजारात चालू आहे की राष्ट्रवादीचे दोन दोन गट पडले, दोन पक्ष झाले, शिवसेनेचे दोन गट झाले. आता जे भाजपमध्ये गेले त्यांची गोची हे झाली की भाजपने आपल्या लोकांना तिकीट द्यायचे की आता हे आलेले आहेत आहेत त्यांना द्यायचे. अनेक ठिकाणी तर बंडखोरी झाली, काही जणांना छोटी मोठी पदं देऊन पैसे वाटप करून शांतपणे समवण्यात आलं. एकंदरीत मी पूर्ण जिथपर्यंत सर्वे केला, लोकांमध्ये फिरलो, त्यात मला एक पत्रकार भेटले, खास करून एक वेगळ्या फील्डचे पर्यावरणवादी पत्रकार, त्यांचं नाव आहे प्रशांत सिनकर. यांच्याशी मला संवाद साधताना जाणीवपूर्ण आढळलं. त्यांनी मला पहिला प्रश्न विचारला की काय वाटतं राजकारण महाराष्ट्राचं कोणाभोवती फिरेल? मी तर नवीन नवीन पत्रकार, नवोदित लेखक, मी बोललो मला तर काय माहीत नाही, तुम्हीच सांगा. तर ते म्हणतात की उद्धव ठाकरे या पूर्ण राजकारणामधला वजीर आहे, मोहर जो आहे ते त्याच्यावर त्याच्यावर फिरणार. तर त्यांचं असं मत आहे की किती काही झालं भले उद्धव ठाकरे सत्तेत नाही आले तर एकनाथ शिंदेची सत्ता येते शंभर टक्के खडकवणार. बाकी कोपरी, पाचपाखाडी या ठिकाणातून ते शंभर टक्के निवडून येतील. त्यांचे जे काय आमदार आहेत त्यांचं जे पहिल्यापासून हे आहे, पण लोकांमध्ये असेल, भले त्यांच्या मतदारसंघामध्ये असेल, प्रत्येकामध्ये महागाई असेल, महिला सुरक्षा असेल, आरोग्य सेवा असतील, जे आपल्या दैनंदिन जीवनाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल प्रचंड एक असंतोष आहे. आणि जी काय अँटी इन्कम्बन्सी जी आहे ज्या सरकारबद्दल, म्हणजे एकनाथ शिंदे, फडणवीस आणि आता अजित पवार, आता अजित पवार आल्यापासून एकनाथ शिंदे अनसिक्युअर फील करतात. साहजिकच आहे की आता त्यांची जागा त्यांची जागा ते घेणार. मुद्दा हाच आहे की ओव्हरऑल की या या निवडणुकीमध्ये माझ्या अंदाजाप्रमाणे तरी एकनाथ शिंदे सरकार, अर्थातच त्या तिघांचं मिळून जे आहे महायुतीचं सरकार, या ते जाऊन महाविकास आघाडीचं सरकार आहे. धन्यवाद.